नमस्कार, आज आपण टम्म फुगणारी मऊसूत अगदी ओठाने खाता येईल अशी ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे पाहूया. पाहू शकत असाल अगदी सुंदर गोल गरगरीत पांढऱ्या शुभ्र टम्म फुगणाऱ्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी भाकरी बनवत असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाकरी करण्यासाठी पसरत परात घ्यायची आहे आणि परातीमध्ये 1.5 मूठ ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे ज्वारीचं पीठ आहे ते बारीक दळलेलं आहे. नेहमी ज्वारीचं पीठ हे बारीक दळलेलं असेल तर भाकरी या मऊसूत होतात आणि जर समजा तुमच्याकडे जुनं पीठ असेल किंवा थोडंसं जाडसर असेल तर त्यासाठी गरम पाणी घ्यायचं. पण हे पीठ ताजं आणि मऊ आहे म्हणून मी गार पाण्याचाच वापर केलेला आहे. म्हणजे जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं ते साधं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी थोडं थोडं घेऊन मळायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम पाणी न टाकता थोडंसं पाणी टाकायचं आणि पीठ गोल गोल करत परातभोवती गोल गोल फिरवत मग मध्ये आणायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाची बोटाने पीठ गोल गोल करत एकत्र आणायचं आणि तळ हाताने प्रेशर देत दाबत दाबत त्याचा गोळा करायचा. तळ हाताने प्रेशर देत देत म्हणजे दाब देत देत चोळून चोळून पीठ मळायचं आहे. तुम्ही जेवढं पीठ मळून मळून घ्याल ना तेवढ्या भाकरी ह्या मऊसूत होतात. पुन्हा एकदा बघा.
करताना अशा प्रकारे तळ हाताने असे करत जायचं आहे, मग गोळा घेऊन यायचं आहे. पुन्हा तळ हाताने असे म्हणजे ह्या भागाने मळायचे. मळता मळता चिकट येते.
अशा प्रकारे मिनिटभर पीठ हे छानपैकी मळलेलं आहे आणि जेवढे साईजची तुम्हाला भाकरी करायची, मध्यम साईजची मी भाकरी करणार आहे त्यामुळे तेवढं पीठ काढून घेतलं आणि उरलेला छोटा गोळा साईडला ठेवून दिला आणि दोन्ही हाताने असा गोल करत करत हाताने चपटा करत जायचं आहे. थोडासा गोलाकार करायचा अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि परातीमध्ये कोरडं पीठ पसरायचं आहे आणि हाताला पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही हाताला अशा प्रकारे पीठ लावलं ना की भाकरी थापताना हाताला चिकटत नाही आणि दोन्ही हाताने थोडीशी चपटी करून घ्यायची आणि डाव्या हाताने परात धरून उजव्या हाताने भाकरी थापायची.
परातीवरती
टाकून कोरडं पीठ लावत लावत साईडने थापत जायचं आहे. गोल गोल करत थापायचं. एक हाताने परात पकडायची आणि एक हाताने भाकरी थापायची आहे. तुम्हाला जर परातीमध्ये किंवा ताटामध्ये भाकरी थापता येत नसेल तर पोळपाटावरती तुम्ही थापू शकता. पोळपाटावरती छानपैकी थापता येते. साईडने पातळ थापायची आणि मग मध्ये थापायची आहे. अशा प्रकारे भाकरी सर्व बाजूने एकसारखी थापून घ्यायची आहे. म्हणजे कुठे पातळ कुठे जाड असे नको, तर अशा प्रकारे सर्व भाकरी एकदम पातळ अशी थापून घेतलेली आहे. जेवढी पातळ भाकरी असेल ना तेवढी छान चविष्ट लागते आणि भरपूर फुगते. तर अशा प्रकारे छोट्याशा गोळ्यापासून पहा एवढी मोठी परातभर भाकरी तयार केलेली आहे. तवा छानपैकी गरम झालेला आहे आणि कोरडं पीठ लावलेली जी बाजू आहे ती अशा प्रकारे वरती ठेवायची आणि दोन्ही हाताने किंवा एका हाताने भाकरी तुम्ही टाकायची आहे.
भाकरी भाजताना गॅस हा नेहमी फास्ट असावा, स्लो गॅसवरती भाकरी भाजायची नाही. आणि थोडा वेळ झाल्यानंतर मग चारी बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावताना एकसारखं लावायचं आहे आणि लगेचच भाकरी उलटायची आहे. पाणी जर सुकलं तर भाकरीच्या पाठीमागच्या साईडला तडे पडतात. पुन्हा मिनिट ते 1.5 मिनिट मध्यम आचेवरती भाकरी भाजून घेतली दुसऱ्या बाजूने आणि मग पाणी लावलेली बाजू वरती आणि अशा प्रकारे प्रेशर देत देत भाकरी भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे तव्यावरती भाजले नाही तर अगदी नवशिकेसुद्धा भाकरी छान प्रकारे करू शकतात. त्याचप्रमाणे हाताला भाजण्याची शक्यता नसते. तर अगदी गोल गरगरीत टम्म फुगणारी भाकरी दोन्ही बाजूने छानपैकी भाजलेली आहे आणि पाहू शकत असाल अगदी पापुद्रा छान सुटलेला आहे, टम्म फुगलेली आहे. आणि याच पद्धतीने मी सर्व भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल अगदी गोल गरगरीत टम्म फुगणाऱ्या मऊसूत अगदी ओठानेही खाता येईल इतक्या पातळ आणि मऊ झालेल्या आहेत. याच पद्धतीने बाजरीची किंवा मक्याची भाकरी बनवू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.